आज एक अ, वेगळा कार्यक्रम होता. केंद्र सरकारच्या माध्यमातून किसान समृद्धी योजनेचा जो काही किसान सन्मान अ, निधी योजना जी आहे ती दर वर्षाला केंद्र सरकारच्या माध्यमातून, मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थेट सहा हजार रुपये जे जमा होतात, त्याचा आज बारामतीतल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये तो कार्यक्रम होता. देशात जवळजवळ नऊशे ठिकाणी तो कार्यक्रम होता. त्या ठिकाणी या त्याचा भाग म्हणून मी आज बारामतीतल्या कार्यक्रमाला आलो. जाताना आज खरं तर आमच्या सगळ्या महाराष्ट्राचं आमचं कुलदैवत आहे खंडोबाच्या चरणी नतमस्तक व्हायला आलो. त्यामुळे मार्तंड देवस्थान जेजुरीचं आज या ठिकाणी दर्शनाच्या निमित्तानं मी सगळे आमचे मंडळी भेटलेत, तर तो योग आहे. मी नेहमी इथं येतो. खरं तर आपल्या महाराष्ट्रातील तमाम जनतेचं हे एक श्रद्धास्थान आहे, जिथे आपल्याला कधी यायला मनापासून आनंद वाटतो, समाधान वाटतं. तेच माझं आजची भावना आहे की खूप दिवसांनी मी आलोय, त्यामुळे आज दर्शन घेतलं आणि देवाला आज खरं तर अभिषेक होता, सगळं पूजा होती, ती विधिवत पूजा केली.